सांगू इच्छितो की आम्ही सुद्धा शिक्षक सध्या एक उपक्रम राबवतोय. उपक्रमाला नाव दिलेलं आहे शिवीमुक्त शाळा लावे संस्काराचा लाडा. तर ही संकल्पना आम्ही मांडतोय त्याच्यासाठी की अध्ययन, अध्यापन, वाचन, लेखन हे होतंच, परंतु संस्काराचा अभाव थोडासा दिसतो. आता आपण ग्रामीण भागात म्हटलं, ग्रामीण असो किंवा कॉलेज वयात मुलं येतात, हायस्कूलला जातात, तर पालकांच्या समोर त्यांचं वर्तन वेगळं असतं आणि प्रत्यक्षात वेगळं असतं मित्रमैत्रिणीमध्ये. मग तेव्हा काही अपशब्द वापरले जातात, चुकीच्या गोष्टी त्यांच्या मुखाद्वारे जातात. मग त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करावी या उद्देशाने मी एक उपक्रम राबवतोय. सध्या तो शेवटच्या म्हणजे स्टेजला आहे. बऱ्यापैकी विद्यार्थ्यांमध्ये बदल सुद्धा आम्हाला जाणवलेला आहे. काही लहान मुलं आहेत, त्यांना चांगल्या वाईट गोष्टींची समज आम्ही देतोय आणि त्यालाच जोडून आपण आज काही गोष्टी विद्यार्थ्यांना सांगितल्या. संस्कार म्हणजे माझ्या उपक्रमातला एक घटक होता की संस्कारक्षम मार्गदर्शन, ते सुद्धा इनडायरेक्टली मिळालं. बहुतेक परमेश्वरानेच तुम्हाला पाठवलेले आहे असं म्हणू आपण या उद्देशाने, कारण त्यामुळे ते उपक्रमाची सुद्धा पूर्तता होईल. तर आपण मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचा धन्यवाद आहे. मी आपल्या.